ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान करून अनोखा संकल्प करत प्रहारतर्फे शहापुरात आज भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 49 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. शहापूरसह ठाणे, मुंबईमधील अनेक रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासत असल्यामुळं या नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान करून करण्याचा अनोखा उपक्रम प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे व टीमने करून आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं. यावेळी तब्बल 49 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शहापूरचे माजी आमदार पांडुरंगजी बरोरा, तहसीलदार परमेश्वरजी कासुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंदजी शिंदे, वनक्षेत्रपाल दर्शनजी ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते काशीनाथजी तिवरे, उपसरपंच सुनीलजी भेरे, डॉक्टर अखिलाकजी शिंदे, डॉक्टर गजेंद्रजी पवार, निवृत्त पोलीस अधिकारी वसंतजी भेरे, मुख्याध्यापक संतोषजी निचिते, पद्माकरजी वरकुटे, भरतजी निचिते यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रहार पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी केला.